मित्रांनो नमस्कार, आज आहे 20 मार्च आणि दुपारचे 12 वाजत आहेत. मित्रांनो, आज बऱ्याचशा जिल्ह्यांमधून पावसाचे वातावरण निवळले असले तरी देखील दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान पावसाचा इशारा बऱ्याचशा जिल्ह्यांना असणार आहे. मित्रांनो, कोणकोणते ते जिल्हे असणार आहे ज्या जिल्ह्यांमध्ये दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता वाऱ्यासह आपल्याला बघायला मिळू शकते, याचीच अपडेट आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, या ठिकाणी गेल्या 2-3 दिवसापासून कमी दाब क्षेत्र हे झारखंड, छत्तीसगड, पश्चिम बंगाल आणि विदर्भाच्या दरम्यान या ठिकाणी याची स्थिती कायम होती. परंतु आज म्हणजेच काल रात्रीपासून याची जी स्थिती आहे उत्तरेकडे म्हणजेच बिहारचा पूर्वेकडचा परिसर सोबतच नेपाळच्या दरम्यान याची स्थिती सरकलेली आहे आणि आज याचमुळे राज्यात बहुतांश भागामधून पावसाचे वातावरणही निवळलेले आहे. परंतु आज बऱ्याचशा भागामध्ये हलक्या पावसाचे वातावरण वाऱ्यासह आपल्याला बघायला मिळू शकते. पूर्णतः ती स्थिती निवळली नाही, परंतु जास्त करून वादळी पावसाची इशारा होता तो कमी झालेला आहे. परंतु आज जर बघितलं दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान तर विदर्भामध्ये नागपूरचा जो आसपासचा परिसर आहे, खास करून उत्तर व पूर्वेकडचा भाग म्हणजेच कोंढाली आहे, संसार आहे, घोटी आहे, भंडारा या भागामध्ये हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. सोबतच दक्षिणेकडे उमरेड, वर्धा, ताडोबा, चंद्रपूर, राजुरा या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यानंतर देसाईगंज आहे, गडचिरोली आहे, या भागात देखील वाऱ्यासह हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळू शकते. सोबतच अंबागड चौकी आहे, त्यानंतर दक्षिणेकडे कापसी, त्यानंतर डोंगरगड आहे, गोंदिया आहे, वारशिवनी या पट्ट्याच्या दरम्यान हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण विखुरलेल्या स्वरूपात ठिकठिकाणी आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. सर्वत्र पावसाचा अंदाज राहणार नाही, परंतु विखुरलेल्या स्वरूपात या भागामध्ये हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी बाकी इतर जिल्ह्यांमध्ये म्हणजेच यवतमाळ, कारंजा, वाशिम, पुसद, उमरखेड, पांढरकवडा सोबतच अकोला, अमरावती या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला ढगाळ वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल, परंतु पावसाची शक्यता या प्रदेशामध्ये राहणार नाही. बाकी इतर जिल्ह्यांमध्ये देखील आज कोणत्याही प्रकारचे पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार नाही. परंतु जळगाव, शेगावचा जो उत्तरेकडचा भाग आहे या भागामध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता आहे, परंतु पावसाचे वातावरण राहणार नाही. इतर जिल्ह्यांमध्ये देखील पावसाचे वातावरण हे राहणार नाही. म्हणजेच छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, नाशिक, पालघर, त्यानंतर डहाणू आहे, मुंबई आहे, इगतपुरी, वाडा, कल्याण व डोंबिवली, पुणे आहे, चिपळूण आहे, सातारा, रत्नागिरी, सांगली, कोल्हापूर, वैजापूर, सोलापूर, अकलूज, लातूर म्हणजेच पश्चिम महाराष्ट्र, कोकण किनारपट्टीचा संपूर्ण परिसर या भागात कोणत्याही प्रकारचे वातावरण म्हणजेच पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार नाही.
तर मित्रांनो, एकंदरीत जर बघितलं तर राज्यातील बऱ्याचशा भागामधून पावसाचे वातावरण हे निवळत चाललेले आहे, परंतु काही जिल्ह्यांमध्ये म्हणजेच खास करून विदर्भाचा जो पूर्वेकडचा भाग आहे या पट्ट्यामध्ये आज देखील हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळू शकते. तर हा होता दिनांक 20 मार्च दरम्यानचा संपूर्ण राज्यातला दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.